कोल्हापुरात क्रिकेटच्या वाढीसाठी आणि दर्जेदार खेळाडू घडवण्यासाठी प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगच्या न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्यात सामंजस्य करार झाला असून या मैदानासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी 75 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती माजी खासदार संभाजीराजे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
चांगली सुरुवात कोल्हापूर क्रिकेट डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या माध्यमातून सुरू होते. 75 लाख रुपये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक 2-3 जिल्ह्यांना दिलेले. त्यांची पॉलिसी आहे की ग्रामीण भागातलं क्रिकेट वाढावं. आज सुद्धा जर पाहिलं असेल की जी कोल्हापूरची टीम आहे, इतके चांगले परफॉर्मन्स आहेत आमचे, लेडीजचे असतील, जेंट्सचे असतील, पण जेंट्सच्या टीममध्ये मी स्वतः पाहिलं की 99% हे सगळे ग्रामीण भागातली मुलं आहेत. शहरात का वाढत नाही हा अनेक त्याचे प्रश्नचिन्ह आहेत, ते आम्ही त्याच्यात निश्चित राहू. मुलींचे परफॉर्मन्स चांगले आहेत, मुलांचे परफॉर्मन्स चांगले आहेत. आम्ही शेवटच्या फायनल पर्यंत जातो. जे कोल्हापूर क्रिकेट डिस्ट्रिक्ट असोसिएशन एकमेव असोसिएशन ही आहे क्रिकेटचं की बाकीचे सगळे ज्यावेळी क्लब ज्यावेळी मॅचेस होतात पुण्यामध्ये तर वेगळे वेगळे क्लब्स भाग घेतात. मग एक पुण्यातला नगरचा मुलगा कुठल्या एका क्लबला खेळतो, मग संभाजीनगरचा मुलगा एक वेगळ्या क्लबला पुण्यातल्या क्लबला खेळतो. पण कोल्हापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे कुठलेही प्लेअर हे कुठल्या क्लबला खेळत नाही, पण कोल्हापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनची टीम तिकडे जाते पूर्ण, म्हणजे एक युनिटी राहण्याच्या दृष्टिकोनातून. आम्ही सगळ्या मॅचेस आम्ही सेमीफायनलला पोहोचलो. शेवटी फिनिशिंग जे लागते ते आमच्याकडे झालं नाही. त्याला एकमेव आमचा अभाव आहे की आम्हाला ज्या पद्धतीने आम्हाला कोचिंग द्यायला पाहिजे, ज्या पद्धतीने आम्हाला ग्राउंडचं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला पाहिजे ते आम्ही देऊ शकत नव्हतो. पण आज चांगली बाब आहे की कोल्हापूरच्या क्रिकेटच्या दृष्टिकोनातून एक अद्ययावत ग्राउंड, हायटेक ग्राउंड, ज्याच्यात चांगले मुलं सगळे पूर्ण टर्फवर खेळू शकतील. आम्ही अकॅडमी सारखं तिथं सुरुवात करू शकतो, जेणेकरून अपकमिंग क्रिकेटर्स त्यांना पुण्यात आणि कुठे जाऊन खेळायची गरज नाही, ते सगळे कोल्हापुरातच तयार होतील. आणि म्हणून आज प्रेस कॉन्फरन्स आम्ही तातडीने बोलवली, कारण काल संध्याकाळीच आमचा त्यांचा आग्रह होता. मी परत एकदा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा सुद्धा आभार व्यक्त करतो. रोहित पवार त्याचे अध्यक्ष आहेत, कमलेश मिसाळ हे साताऱ्याचे जे ते सेक्रेटरी आहेत, त्यांचा आग्रह होता. त्यांनी आमच्या पूर्ण टीमला काल बोलवलं, आम्हाला मान सन्मान सुद्धा व्यवस्थित दिला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की 75 लाख रुपये इमिजिएटली आम्ही रिलीज करू. आणि 75 लाख रिलीज करत असताना पण आमचे ग्राउंड पाहिजे ना, ग्राउंड शिवाजी मराठा बोर्डिंगने आम्हाला ग्राउंड दिलं, त्यामुळे हे ट्राय पार्टी अग्रीमेंट सुद्धा आमचं उद्या किंवा परवा होते आणि इमिजिएटली आम्ही कामाला लागू.